हे दाणे कोणते आहेत ओळखलं का? हे तुरीचे दाणे आहेत. आपल्याला ज्यांना माहिती आहे ना त्यांना असं वाटतं की काय हे तुरीचे दाण्याची आमटी दाखवत आहेत. पण काय असतं, काही लोकांना ना माहीतच नसतं की हे तुरीचे दाणे आहेत, हे अशी याची आमटी करतात, हे माहितीच नसतं. कारण माझ्या मुलीच्या क्लासमध्ये एक तिची मैत्रीण होती इंजिनिअरिंगला असताना, तर तिला हे तुरीच्या दाण्याची आमटी माहीतच नव्हती. तिने पहिल्यांदा आमच्याकडे खाल्ली होती. तर त्यामुळे मला असं वाटलं की नाही, काही लोकांना माहितीच नसतं की दाण्या तुरीच्या दाण्याची आमटी वगैरे करतात म्हणून. तर म्हणून मी हा व्हिडिओ टाकला आहे. ह्याची फुल व्हिडिओ मी टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकता. मी खाली त्याची लिंक देणार आहे. खाली जो त्रिकोण आहे त्या त्रिकोणावर क्लिक करायचं, म्हणजे हा त्याचा फुल व्हिडिओ दिसेल.